मंडळी नमस्कार. आज तेजोत्सवाचा पाचवा दिवस बलीप्रतिपदा. हा दिवस विष्णूच्या बटू अवताराच्या विजयाचे प्रतीक आणि बली पृथ्वीवर परतण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. विष्णूने वामन अवतार घेतला आणि बलिराजाकडे 3 पावलं जमीन मागितली. पहिलं पाऊल पृथ्वी, दुसरं पाऊल आकाश आणि तिसरं पाऊल म्हणून बलीने आपलं डोकं पुढे केलं आणि वामनाने त्यावर पाऊल ठेवून त्याला नरकात पाठवलं अशी कथा आहे. पण बलीची प्रजाप्रियता, भक्ती आणि नम्रता बघून विष्णूने त्याला वर दिला. त्यानुसार प्रत्येक वर्षी बलिराजा पाताळातून वर येतो आणि आपल्या प्रजेला भेटतो. तोच हा दिवस म्हणजे बलीप्रतिपदा. या दिवशी अनेक नातेवाईक एकमेकांना भेटतात. दिवाळीचा फराळ, भेटवस्तू दिल्या जातात. दिव्यांची रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी केली जाते. काही भागात पत्नी नवऱ्याला ओवाळते. या कथेमधून खरं तर आपल्याला बलिराजाचा दानशूरपणा, प्रामाणिकपणा, सेवाभाव ह्याचं महत्त्व सांगितलं आहे. हा राजा स्वार्थ नाही तर परमार्थ करणारा होता. संपूर्ण भारतात हा सण सर्वत्र साजरा करतात. महाराष्ट्रात बलिप्रतिपदा, आंध्र, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये बलिपाडी म्हणून हा सण साजरा करतात. या दिवशी विशेष पूजाविधी केली जाते. गुजरातमध्ये नववर्षाची सुरुवात या दिवशी होते. मंडळी, सण कुठलाही असो, नाती जपत ती अधिक दृढ करत तो साजरा करणं हे महत्त्वाचं. आता इथेच थांबूया. तुमच्या कमेंटची आम्ही वाट बघतोय. दिवाळीच्या पहिल्या 4 दिवसांबद्दल जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.